आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्ट वर लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आहे आता माघर राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी गटाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी इथलं थोड्या दिवसाचा आहे मराठ्यांचा विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊच तो हो। उतरलं ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आउटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची फक्त आम्हाला अडवू यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडा सुद्धा हा जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शेरसठ साहेबांना फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलीटी देऊ नका म्हणून आणि आम्ही आतापर्यंत संजय शेरसठसाहेब मंत्र्यां साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून धरलाय म्हणून पण रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती येते त्या खऱ्या येतात सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापाशी का येत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ती करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे काम करायचे नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठी सुद्धा येणार आणि जिंकणार सुद्धा पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या तुम्ही देतो त्याची अंमलबजावणी करा तुमचं राजकारण तुम्हाला लकला आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आणि दिलं तरी येणार पवारांचा बालेकिल्ला किल्ला पुण्याला मांडलं जात या बालेकिल्ल्यात किल्ल्यात तुम्ही बैठका घेताय नक्की मेक काय आहे वंश पवाराचा बाले आहे आम्ही औषधाला जावं का सगळ्यांचाच बाले किल्ला इथं अठरा बगड जातीचे लोक इधरात सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बाले किल्ला आहे बाले किल्ला याचा त्याचा तसा नसतो ये ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बाले किल्ला आणि त्याचा बालेकिल्ला आमच्या अशी फजिती चालली ते सगळे हे सगळ्यांचे बाले किल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणती सगोष्ठ वाटत लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आहे आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माझी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराच्या मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या की हात जुडून विनंती सगळ्यांना माग कोणी राहू नका मागच्या वेळी तुम्ही लोणावळ्यातून मागच्या वेळी का मार्ग हे लोकांचं काय आहे ते अंतर यायला लागली ते म्हणले तुम्ही गेल्या वेळेस पुण्याकडून गेला यावेळेस आम्हाला संधी द्या लोणावळ्यात गडबड होते नाही नाही गडबडी खुडोगडी काय होत नाही पुढं गडब माणसावर असत ते समोरचे समोरच स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्यावर असते गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला माहितीये स्वच्छ पोरग आहे आपले कुंकडून बी जाऊ दे ते लोकांचा लय आग्रह आता ठाणे ठाणे टाळून यावेळेस मुंबईकडे जायचंय असं काय मार्ग ठाण्यामध्ये लागतच नाही टाळायचं काय समाज ठाणे लागतोय म्हणून माणसेस मार्ग होता उलट होते ना जणू तिकडून जाऊ आता तुमची इच्छा असं काही नसतं मान <laughs> महाल कलाकार का, का नाही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते असा रस्ता दाखवता आणि ते मॅपवर दाखवला आहे की इकडून वाशी येऊन कोपर येऊन चेंबूरला येत आणि चेंबूरून तुम्हाला आझाद मैदानाला जाता येतं असं त्याच्यावर दाखवलंय म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलंय आणि ते ठाण्यान जरा वाकडं दाखवत होता असं वाकडं जायचंय पोटे थोडे नाहीत भाऊ खरं सांग तुम्हाला पाच पट यावेळेस हो लोक जास्त राहणार आहेत मी मीडिया समोर कधी खोटं बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचा सुद्धा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतोय ते जरा पडत होतो आणि पोरं एवढं राहणार कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षात राहणार आहे घाट तुमचा प्रवेश शिंदे मतदारसंघ त्यांचं कुठे मतदान मतदारसंघ ते त्यांचं शिंदे पुढे आणि आमचं नाहीच काही सगळं त्यांच स्वागत करते ना ते आपलं वले वले ते तस मी आशेवर जगतच नाही कोणाच्या आपला धडाकाच असा आहे सरळ कारण गेल्या वेळेस गेल्या वेळेस ज्या आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदेनीच मध्यस्थी शिंदेनीच खर तर जरांगे पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचा असं प्लॅनिंग आहे हे बघा एक तर मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबायचं हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा कायद्याचा दुरुस्तीशिवाय पर्यायचा नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षण जायचं आणि ती आधी सूचना काढली ती प्रक्रिया असती दादासाहेब असं कधी झालंय का पुण्यात एखादा फ्लॅट घेतलाय किंवा एखादा प्लॉट घेतलाय तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झालाय असं होत नाही तुमच्या आधी रस्टरी होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मराठी जायचं मला टिकवायचं आहे मराठ्याला मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ती त्यांनी केली आधी सूचना करून आता अंमलबजावणी राहिली माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती का काय करायचं बसून का उपशी अशी मारायची आता आहे बा आता नाव ठेवा आम्हाला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जी आर काढायला अठ्ठावन्न लाख अहवाल आहे आता वळवळ करता येत नाही गॅजेट आहेत आमचे तिने हैदराबादचे गॅजेट ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंबालबाजूनच घालणार नाही घेतल्यावर मग बोलावा मग मला नाव ठेव एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा जो का मतदारसंघातून तुमचा तो प्रवास आहे सगळ्या नाही खरं सांगतो राह मी साधा माणूस मी नाही असले चक्के पंजेकर मी सरळ रस्ता आहे फक्त आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीच राजाच्या पवित्र शिवनेरी घाटाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल तर माझं शरीर मला साथ देत नाही मी थोड्या दिवसाचा पाहुणा मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल फेकायचं जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिथली कंपाळाला माती लावायची किमान माघारी जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजाच्या पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्र माती कपाळाला लावून जाणारे मी असला शक्य पण जे खेळणारा माणूस नाही ना। सोशल मीडियाच्या भाऊ विश्वासहरतेने विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना मुलाखती केवळ वस्तुस्थिती जनतेचा अजेंडा किवा जानेवागा कग आणि राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा